हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत आपण आपलं work life balance कसं चांगल्या प्रकारे करू शकतो. आजकाल काय झालं की कामाचा ताण खूप वाढला आहे, कामाचे तास खूप वाढलेले आहे. त्यामुळे या कामाचा आणि आपल्या लाईफचा, आपल्या जीवनाचा आपण त्याचं संतुलन साधू शकत नाही आहोत. त्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम वाढलेले दिसतात. त्यामुळे सगळ्यात पहिले काय करायचं आहे की आपल्याला प्राधान्य कशाला द्यायचं आहे ते बघायचं आहे. दिवसभराची कामाची एक यादी तुम्ही बनवायची. त्यामध्ये 8 कामं असतील, 10 असतील, 12 असतील, कितीही कामं असतील, त्या पद्धतीने तुम्ही ती एकदा लिस्ट बनवली की तुमच्या असं लक्षात येईल की काही कामं अशी आहेत की त्याला वेळही द्यावा लागणार नाही आणि अगदी काहींना अगदी कमी वेळ लागेल आणि त्यानुसार मग तुमचे दिवसभराचे ठरलेले कामं सगळे पूर्ण होणार. आणि एक गोल सेट करा की आज आपल्याला हे करायचं आहे. होतं ते केलं तर नक्की होतं, पण एक ठरवायचं आहे की मला हे करायचं आहे. दुसरी गोष्ट, आपला वेळ वाया कुठे जातो आहे ते बघायचं. ऑफिस वर्क असेल, तुम्ही ऑफिसमध्ये अगदी 10-10, 12-12 तास बसत असाल, तिथे तुमचं काम होतं. काही मीटिंग्ज असतात, त्या तुम्ही नाही अटेंड केल्या तरी चालू शकतात. तेव्हा कलिगला तुम्हाला तिथे नाही म्हणता आलं पाहिजे. प्रत्येक वेळी तुम्हीच मीटिंगला गेलं पाहिजे असं नाही. मग तुम्हाला नाही म्हणता जर आलं तर तो वेळ तुमचा वाचू शकतो आणि मग तो तुम्ही वेळ आपल्या फॅमिलीसाठी देऊ शकता. त्यानंतर सुट्टीच्या दिवशी फॅमिलीला वेळ देणं खूप गरजेचं आहे. रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सुद्धा रोज आपण स्वतः फॅमिलीसाठी वेळ देणं गरजेचं आहे. रोज सोबत संध्याकाळी जेवणं गरजेचं आहे. कुठे बाहेर फिरायला जाता आलं, वॉक करता आला तर चांगलंच आहे. आणि घरी आल्यानंतर ऑफिसचे कामं घरी आणायचे नाही. सोशल मीडियापासनं दूर राहायचं, म्हणजेच आपला मोबाईल दोघांनी पण पती पत्नींनी दूर ठेवायचा आहे. काय होतं की आधीच ऑफिसमधनं यायला घरी उशीर होतो, आल्यानंतर परत टीव्ही लागतो किंवा हातात मोबाईल असतो, त्यामुळे दोघांचं बोलणं होत नाही आणि मुलांशी सुद्धा संवाद साधला जात नाही. त्यामुळं मुलं आपली एकलकोंडी होत आहेत, ते सुद्धा सतत मोबाईलचा वापर करत आहेत. त्यांना वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. पण आपलं होतं काय की आपण वेळ देऊ शकत नाही असं म्हणतो आणि मग मुलांना शनिवारी किंवा रविवारी बाहेर घेऊन जातो, त्यांना पाहिजे ते खाऊ घालतो, पाहिजे ते खेळणे देतो आणि असं वाटतं की आपलं आपलं पॅरेंटिंग आपण खूप छान पद्धतीने करत आहोत. पण हे पॅरेंटिंग चुकीचं आहे. तुम्हाला आपल्या मुलांसाठी वेळ देणं खूप गरजेचं आहे. मग यातून अनेक समस्या निर्माण होतात, मुलं ऐकत नाहीत, चिडचिड करतात आणि आपण आत्ता जर मुलांना वेळ दिला नाही तर पुढे मुलं सुद्धा आपल्याला वेळ देणार नाहीत, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे संवाद हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. हे आपल्याला बॅलन्स करता आलं पाहिजे तर आपलं पण आयुष्य पुढे चांगलं जाणार आहे. आणि आत्ता मुलांमध्ये सुद्धा एक मुलांना वाढवताना सुद्धा आपल्याला ही गोष्ट खूप उपयोगी येणार आहे. आपण जर वाचन करत असू घरामध्ये, मुलं सुद्धा वाचन करणार आहेत, त्यामुळे वाचनासाठी सुद्धा तुम्हाला वेळ काढायचा आहे. त्यानंतर आपल्या शरीरासाठी स्वतःसाठी वेळ द्या. रोज अर्धा तास एक तास स्वतःसाठी वेळ द्या. कारण काय होतं, या कामाच्या रहाटगाडग्यामध्ये मला वेळ नाही या सबबीखाली नुसतंच काम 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 केल्या जातं आणि मग ऑफिसमधून थकून भागून दमून आल्यानंतर सोशल मीडिया किंवा टीव्हीचा आधार घेतला जातो. यामध्ये स्वतःसाठी 5 मिनिटही वेळ दिला जात नाही. तर असं न करता रोज स्वतःसाठी वेळ द्या. त्यामध्ये तुम्ही वॉकिंग करू शकाल, त्यामध्ये योगाभ्यास करू शकाल आणि मेडिटेशन प्राणायाम करू शकाल. हे जर तुम्ही केलं तर तुमचं आरोग्य आज चांगलं राहणार आहेच आणि पुढे सुद्धा तुम्हाला तुमचं आयुष्य चांगलं राहणार आहे. त्यासाठी आपल्याला आत्ताच याकडे लक्ष द्यावं लागणार आहे. मला वेळ नाही ही सबब सोडून द्या. थोडा तरी वेळ मिळतो, काढला तर वेळ मिळतो, त्यामुळे इकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आपल्या कामाचं वेळापत्रक बनवा. अगदी ठरल्याप्रमाणे नाही, 7 ते 8 आहे, 9 ते 10 आहे, 10 ते 11 असं नाही, पण एक वेळापत्रक ठरवा की मला हे असं या या पद्धतीने कामं करायचे आहेत तर होतात. त्यानुसार जर कामं केली ना तर होतात. तर जरूर वेळापत्रक बनवा. खाण्याकडे सुद्धा चांगलं लक्ष द्या. वेळ झाली आहे आणि खायला वेळ नाही म्हणून लिफ्टमध्येच काहीतरी खाणार किंवा गाडीत बसल्यावर काहीतरी खाणार असं न करता ब्रेकफास्टसाठी थोडा वेळ द्या. जेवण चांगलं करा. आपण जेवण चांगलं करा, तुम्हाला वाटेल की मी काय सांगते, जेवण तर सगळेच जण करतात, पण हेल्दी फूड खा. सतत बाहेरचं खाणं टाळा. त्यामध्ये जंक फूड, फास्ट फूड तर नकोच आहे, कारण आजकाल मुलांना 25व्या 30व्या वर्षी कोलेस्ट्रॉल त्यांचं वाढून येत आहेत. खूप चिंतेची गोष्ट आहे ही. त्यामुळे खाण्याकडे सुद्धा लक्ष द्या. सॅलडचं प्रमाण वाढवा. हेल्दी डाएट घ्या. एकच सांगेल की हेल्दी डाएट घ्या. तुम्हाला वाटेल सांगणं सोपं आहे, पण आम्ही काय एकटं राहतो इथे शहरामध्ये, आमच्याकडे काम करायला कोणी नसतं, आम्हाला ऑफिस करायचं असतं, आम्ही स्वयंपाक कधी बनवणार? मान्य आहे सगळ्या गोष्टी, पण तुम्ही बाहेरचं खाता हेही मान्य आहे, पण सोबत तुम्ही सॅलड घेऊ शकता, राजगिरा चिक्की किंवा राजगिऱ्याचे लाडू किंवा शेंगदाण्याचे लाडू असेही तुम्ही खाऊ शकता. भाजी एखाद्या वेळेस घरी बनवू शकता. वेळ असेल त्या पद्धतीने थोडं स्वतःला मॉडिफाय करा आणि त्यातल्या त्यात कुठे आपल्याला बॅलन्स साधता येईल हा प्रयत्न जरूर करा. शरीर सुदृढ ठेवण्याचा प्रयत्न करा. आरोग्यम धनसंपदा म्हटलेलं आहे. तुमचं बँक बॅलन्स तिकडे खूप वाढत असेल, इकडे शरीर जर चांगलं नसेल तर त्या बँक बॅलन्सचा काहीच उपयोग नाही. म्हणून पहिले सुदृढ शरीर असणं गरजेचं आहे. आणि आपली मानसिकता सकारात्मक ठेवा, सकारात्मक विचार करा. सकारात्मकता जर असेल तर आपल्यामध्ये निगेटिव्ह विचार येणार नाहीत आणि त्याचा परिणाम मग आपल्या जीवनावर होणार नाही. सतत निगेटिव्हिटी असेल तर चिंता वाढते, तणाव वाढतात, झोप नाहीशी होते, अगदी अनिद्रा होते.
झोपेची आराधना करावी लागते. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी सकारात्मकता ठेवणं खूप गरजेचं आहे. शेअर करण्याची सवय करा. काही तुम्हाला मनात सल असेल, दुःख असेल, एखाद्या गोष्टीचा राग आला असेल तर तो कोणाशी तरी शेअर करा. तुम्हाला चांगले मित्र असतील, मित्र असतील काय असायलाच पाहिजेत. तर त्यामुळे काय होतं की तुमचा स्ट्रेस थोडा कमी होतो. आणि मित्रांना पण वेळ द्यायला शिका, कम्युनिटीमध्ये राहायला शिका, समाजामध्ये राहायला शिका, स्पिरिच्युअलिटी वाढवा, आध्यात्मिकता वाढवा. आध्यात्मिकता म्हणजे अगदी सत्संगाला भागवताला जाऊन बसा असं नाही म्हणते मी, पण थोडं आध्यात्मिक होण्याचा प्रयत्न करा. पुस्तकं वाचा, काही जप करा, थोडं देवाचं ध्यान करा किंवा मनातल्या मनात ओम जरी जप तुम्ही केला तरी तुम्हाला खूप शांत वाटणार आहे. एखादी ट्रिप प्लॅन करा. थोडं 8-10 दिवस कामामध्ये जर ब्रेक घेतला तर आपण ताजंतवानं होऊन परत कामाला लागू शकतो. त्यामुळे ह्या गोष्टी जर केल्या तर life balance, work life balance तुम्हाला नीट करता येईल. आणि लक्षात घ्या, बर्थ हे ओपनिंग बॅलन्स आहे आणि डेथ हे क्लोजिंग बॅलन्स आहे. तर मग जीवन मृत्यूच्या या चक्रामध्ये आपल्याला लाईफ बॅलन्स करता आलं पाहिजे. बँकेचे जसे व्यवहार होतात त्या पद्धतीने आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुद्धा हे बॅलन्सिंग करता आलं पाहिजे. खूप कठीण गोष्ट नाही आहे, करायचं म्हटलं तर नक्कीच तुम्ही हे सगळं करू शकणार आहात. हे सगळं केल्यामुळे काय होणार आहे, तुमचं शरीर सुदृढ होणार आहे, तुमचे ताणतणाव कमी होणार आहेत, तुम्हाला झोप चांगली येणार आहे आणि एकूणच तुमचे कौटुंबिक संबंध सुद्धा चांगले होणार आहेत, तुमचे सामाजिक संबंध सुद्धा चांगले होणार आहेत आणि तुमचं फॅमिली बॉन्डिंग सुद्धा खूप चांगलं होणार आहे. नाहीतर फॅमिलीला वेळ दिला नाही तर तिथे ताणतणाव सुरू होतात, वादविवाद सुरू होतात. हे सगळं बॅलन्स आपल्याला करायचं आहे. तर जरूर हा सगळा प्रयत्न करून बघा आणि कसं जमतं ते बघा आणि जमलं तर मला सांगायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट तर करायचीच आहे. आणि माझा हा व्हिडिओ, माझं हे चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.